बाबा थोडस पाठीमागे चला भिंतीकडे. इकडून उमरा ओलांडून तिकडे, तिकडून इकडे, असं चालू असतं. चला चला, कोण कोण आले इकडे बघा. हा, यांना घ्या. या चला इकडे. हा, अं, इकडे इकडे इकडे. कोण नाही चुकणार? हात वरती करा. नाही, बराचसा प्रश्न पडला, चेहऱ्यावर दिसतंय मला. मला बऱ्यापैकी चेहरे वाचता येतात बरं का. ओके, हा ठीक आहे. हा हा आवाज ठेवा. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात तळ्यात. थोडासा अजून कमी करा, म्हणजे माझा आवाज तिकडे जाईल. तो कमी करा background. One two three start. तळ्यात मळ्यात मळ्यात. कोणी वाचवलं? नाही, तुम्हाला वाचवलं कोणी आता? नाही नाही, असं नाही. नाही, कोणाचा आधार घेतला? खरं सांगायचं, हे सगळ्यांनी पाहिले, पाहिले का नाही? कोणाचा आधार घेतलाय? आता जर तुम्ही पडायला लागला तर या वाचवतील का तुम्हाला? चला पुन्हा एकदा सुरू. वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात तळ्यात तळ्यात. यांच्या झाडाचं थोडंसं हाल होतं बरं का. हे बघा इकडे हळदी कुंकू तयार ठेवा, काळूबाईचं की लक्ष्मीबाईचं आहे बा. चला पुन्हा सुरू. One two three start.